ಮಗನ ಸಾವಿಗೆ ಕಾರಣರಾದ ಪೊಲೀಸ್ ಅಧಿಕಾರಿಗಳು ಮತ್ತು ಸಿಬ್ಬಂದಿಗಳ ಮೇಲೆ ಸೂಕ್ತ ಕ್ರಮ ಕೈಗೊಳ್ಳುವಂತೆ ಜೊಯಿಡಾ ತಾಲೂಕಿನ ರಾಮನಗರದಲ್ಲಿ ಮೃತ ಭಾಸ್ಕರನ ತಂದೆ ಆಗ್ರಹ. ಪೊಲೀಸ್ ಅಧಿಕಾರಿಗಳ ಮತ್ತು ಸಿಬ್ಬಂದಿಗಳ ದೌರ್ಜನ್ಯದಿಂದಾಗಿಯೇ ನನ್ನ ಮಗ ಭಾಸ್ಕರ್ ಬಂಡೋಲ್ಕರ್ ಪೆಟ್ರೋಲ್ ಸುರಿದು ಆತ್ಮಹತ್ಯೆ ಮಾಡಿಕೊಂಡು ಮೃತಪಟ್ಟಿದ್ದಾನೆ. ನನ್ನ ಮಗನ ಸಾವಿಗೆ ಕಾರಣರಾದ ಪೊಲೀಸ್ ಅಧಿಕಾರಿಗಳು ಮತ್ತು ಸಿಬ್ಬಂದಿಗಳ ಮೇಲೆ ಸೂಕ್ತ ರೀತಿಯ ಕ್ರಮವನ್ನು ಕೈಗೊಳ್ಳಬೇಕೆಂದು ಮೃತ ಭಾಸ್ಕರನ ತಂದೆ ಗೋಪಾಲ್ ಬಂಡೋಲ್ಕರ್ ಅವರು ಇಂದು ಶನಿವಾರ ಸಂಜೆ ಐದೂವರೆ ಗಂಟೆಗೆ ಜೊಯಿಡಾ ತಾಲೂಕಿನ ರಾಮನಗರದಲ್ಲಿ ಮಾಧ್ಯಮದ ಮೂಲಕ ಆಗ್ರಹಿಸಿದ್ದಾರೆ.
नांव गोपाळ बोंडेलकर. तर म्हाजे काय दुसरें काय ना, सगळे म्हाका ते जी कोण पोलिसांनी काय जी केला काय ना, किती जाण आसा बघ आनी तो पी एस I तांकां सगळ्याकी डिसमीस करूं जाय म्हणून इतकेच म्हाजी हे समस्या आसा, दुसरें काय ना.
कशाक लागून?
कशाक लागून केलें तेंच्यांनी?
न्हू भास्कर बोंडेलकर जळून मेल्लो.
हय.
कितें?
भास्कर बोंडेलकार जळोन मेल तो आतां झील म्हाजो तो जळोन गेलो, जाळून घेतलेच तेणी, तर कित्या बद्दल केलें ते तो म्हाका इन्क्वायरी करेक्ट दिवं जाय तुमी म्हाका. इतकीच म्हाजी समस्या आसा, दुसरें काय ना.
आनी तेज्या वांगडा P S I Manjunath Magnur आनी दोन तीन कॉन्स्टेबल आसले.
हय, कॉन्स्टेबल आसले.
तेंच्यांनी हॅरेसमेंट केल्लें म्हणून.
हय.
ते बघ हॅरेसमेंट केल्लें आसा.
हय.
तेंच्यांनी तांकां क्रम म्हणजे काय तांकां वट्ट सेवेंतल्यान म्हणजे पोलीस स्टेशनातून काडूनच उडोवंक जाय, घेवंक जायना.
काडून तांकां तांकां आनी परत पोलीस स्टेशनार तांकां घेवं जायना आनी ही काडून उडोवची आमची ह्या इच्छा आसा, ही तुमी पूर्ण करून दिवं जाय आमकां.
म्हाजें जालें तें जालें आनी दुसऱ्या पोरांचें
आनी दुसरें म्हाज्या पोराचें जालें तें जाल्लें आसा, दुसऱ्याचें आनी अशें जावं जायना हेज्यान फुडें रामनगर.
हय.
इतकेच म्हाजें म्हणणें आसा, दुसरें कांय ना.